नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट Kitchen Diary ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी करणार आहे तिळगुळाचे लाडू. तर त्याचा मी तुम्हाला आता साहित्य सांगते, पण त्याआधी मकर संक्रांतीच्या सर्व माझ्या मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मी तुम्हाला आता तिळाच्या लाडूचं साहित्य सांगते. लाडूला लागणारं साहित्य मी ह्या वाटीच्या मापाने 2 वाटी तीळ घेतले आणि 2 वाटी गूळ सेम मापाने आणि वेलची आणि जायफळ आपल्याला हवे तेवढे टाकायचे. आणि ह्याच्यामध्ये ही 1 वाटी शेंगदाणे, बदाम आणि काजू हे घेतलंय आणि तूप लागेल आपल्याला पाकामध्ये टाकायला. आता मी प्रथम शेंगदाणे, काजू, बदाम हे सर्व भाजून घेते आणि त्याची थोडीशी भरड करते आणि तुम्हाला सर्व दाखवते. आणि गॅसवर ही कढई ठेवूया. आता मी पहिले शेंगदाणे भाजून घेते. हा, आता ह्यातले मी बदाम आणि काजू ते काय पटकन भाजतात ना, ते जरा वेगळे करते आणि पहिले शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे. हा, आपले आता शेंगदाणे छान भाजून झालेत. हां, आता मी काढते. आता आपण तीळ भाजायला घेऊया. ह्या वाटीच्या मापाने मी तीळ घेतले 2 वाटी आणि ह्याच वाटीच्या मापाने 2 वाटी गूळ घेतले. आणि ह्या वाटीच्या मापाने शेंगदाणे, बदाम, काजू हे वाटी भरून असं घेतलंय मी सर्व. हे तीळ सुद्धा ना छान खरपूस भाजून घ्यायचे. आणि मी वेलची पावडर नाही टाकणार आहे, वेलचीचे दाणे टाकणार आहे, कारण ते दाणा, वेलचीचा दाणा एक एक दाताखाली आला ना की खूप छान लागतो, म्हणून मी वेलची दाणे घालणार आहे आणि जायफळ थोडा किसून घालेन. आणि ह्यात मी डाळवं नाही टाकलंय, कारण कसे हे लाडू आपण ना उपवासाला खाऊ शकतो, म्हणून मी डाळवं नाही टाकलंय.
छान असं मंद आचेवर छान खमंग असे तीळ भाजून घ्यायचे. आता आपले तीळ छानपैकी भाजून झालेत. आता मी शेंगदाणे वगैरे सोलून घेते, थोडे ते भरडते आणि तुम्हाला पुन्हा सर्व मी दाखवते. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये हे काजू बदाम चे असे तुकडे करून घेतले आहेत. आता हे टाकते मी ह्याच्यामध्ये तिळामध्ये. हां, आणि हे शेंगदाणे, हे शेंगदाणे पण मी क्रश नाही केलं आहे, फक्त काय बोलणार की फक्त दोन भाग करून घेतलेत शेंगदाण्याचे. असं तर हे पण टाकते. आणि ही वेलची, हे वेलचीचे दाणे ते पण असं टाकते. आणि हा जायफळ, जायफळ उगळून घेते, सॉरी किसून घेते. सर्व एकजीव करून घ्यायचे. आता आपण गुळाचा पाक करायला घेऊया आणि गुळाचा आता पाक करूया. आता गुळाचा पाक करण्यासाठी आपण आधी तूप घालूया थोडंसं. तूप गरम झालं, गूळ टाकूया. आणि ही कढई माझी नवीन आहे, आज तिचं उद्घाटन केलं मी. आणि ही पंचधातूची कढई आहे. तर म्हटलं आज आपण नवीन कढईचं उद्घाटन करतोय तर काहीतरी गोड करूया आपण, म्हणून मी आज ह्यात लाडू करायला घेतले. आता आपला पाक तयार झाला की बघूया आपण, पाण्यामध्ये चेक करायचं. आणि असं फेसाळलं ना आपला हा गुळाचा पाक असा फेसाळलं तेव्हा जवळजवळ पाक झालेलाच असतो, तरी पण आपण चेक करूया. आता आपण पाक चेक करूया.
झाला आपला पाक तयार. हे बघा, आवाज येतोय ना. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व टाकायचं त्यात. बघा, आता आपलं गूळ, तीळ सगळं प्रमाणात पडलंय, व्यवस्थित झालंय. आता मी लाडू वळून दाखवते तुम्हाला. छान झालंय, व्यवस्थित अगदी लागलंय, अजिबात जास्त नाही झालंय की कमी नाही झालंय. आता भराभर लाडू करते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, असे मी आता लाडू वळून घेते आणि तुम्हाला नंतर सर्व दाखवते.
कशी वाटली आजची रेसिपी? साध्या सोप्या पद्धतीने केलेले लाडू आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.